राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या केज तालुकाध्यक्षपदी गोविंद ससाणे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी नियुक्तीपत्र दिले आहे. गोविंद ससाणे यांची निवड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते रमेशरावजी आडसकर यांच्या सूचने ही निवड करण्यात आली आहे. केज तालुक्यातील सोनीजवळा येथील लोकप्रिय सरपंच म्हणून गोविंद ससाणे यांची ओळख आहे. त्यांनी मागील अनेक वर्षांपासून सामाजिक, धार्मिक व राजकीय आपला ठसा उमटविला आहे. त्यांच्या निवडीचा पक्षाला फायदा होणार असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विचार तळागाळात पोहोचवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणानुसार आपण ओबीसी विभागाच्या माध्यमातून पक्ष संघटन वाढीसाठी व शेतकरी, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे गोविंद ससाणे यांनी सांगितले. त्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्या दृष्टीने केज तालुक्यात राष्ट्रवादी ओबीसी विभागाला चांगले यश मिळवून देण्याच्या दृष्टीने ही नियुक्ती केली आहे. त्यामुळे गोविंद ससाणे हे पक्षाला कशा प्रकारे यश मिळवून देतील याकडे पक्षश्रेष्ठींचे लक्ष राहणार आहे.